गोष्टीचा विचार करत होतो आणि तेव्हा कुठं जाऊन लक्षात आलं की हे जग रीलवरल्या लोकांना भाव देतं, रीलवरल्या लोकांना मोठेपण देतं. जर तुम्ही फाईट करणार असाल, दोन चार लोक हवेत उडवणार असाल, हेलिकॉप्टरनं एंट्र्या करणार असाल आणि वेगवेगळे सीनच्या माध्यमातून रस्सी बांधून व्ही एफ एक्स वापरून तुम्ही सीन तयार करून लोकांच्या समोर ते मांडणार असाल तर ते लोकांना आवडेल. म्हणजे एखादा खांदा वर करून झुकेगा नाही हा डायलॉग लोकांना आवडायला लागतो, त्याचं फॅड येतं, त्याचा ट्रेंड येतो. मात्र त्याच खांद्यावरती उभ्या जगाचं ओझं घेऊन राबराब राबणारा आमचा शेतकरी मात्र कधी हिरो ठरत नाही आणि हीच खऱ्या अर्थानं कुठंतरी शोकांतिका वाटायला लागते. पुष्पासारखं एखादं काल्पनिक पात्र जे दोन नंबरचे धंदे करतं, स्मगलिंग करतं आणि ते कुठंतरी रोल मॉडेल लोकांना वाटायला लागतं. मात्र प्रामाणिकपणे या मातीसोबत प्रामाणिक राहून, हे देशासोबत प्रामाणिक राहून धंदा करत इथल्या लोकांच्या पोटापाण्याची व्यवस्था करणारा शेतकरी मात्र आम्हाला कधी हिरो वाटत नाही आणि हीच कुठंतरी शोकांतिका वाटायला लागते. आम्ही सिनेमा हॉलमध्ये जातो, चार पाचशे रुपयाचं तिकीट काढतो.